नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Singapore येथे नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय ॲबॅकस स्पर्धेत निपुण ॲबॅकस SANGLI व गॅलेक्सी इंटरनॅशनल ॲबॅकस यांच्या संयुक्त विद्यमाने जाणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये विश्रामबाग SANGLI येथील पोदार इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी विरेन उदय शिंदे यांनी राष्ट्रीय प्रथम आणि आंतरराष्ट्रीय द्वितीय क्रमांक पटकावून दैदिप्यमान असं यश मिळवले. विरेन मूळचा खानापूर तालुक्यातील लेंगरे येथील आहे. या स्पर्धेमध्ये जगभरातून 14 देशातून विविध वयोगटातील विद्यार्थी सहभागी झाले होते. सदर स्पर्धेमध्ये अतिशय अवघड व अशक्य असे आव्हान विद्यार्थ्यांना देण्यात आलं होतं, पण आपल्या जिद्द, चिकाटी, प्रचंड मेहनत व सरावाने विरेन उदय शिंदे यांनी सदर आव्हान लीलया पेलून दाखवले. सध्या इयत्ता 6वीमध्ये तो शिकत आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व करण्याचा मानही विरेनला मिळाला आहे. स्पर्धेसाठी त्याला त्याचे आई वडील, आजी आजोबा व निपुण ॲबॅकस SANGLI येथील प्रदीप पाचोरे व पूर्वा पाचोरे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभले. सदर स्पर्धेमध्ये मिळवलेले यश, मेहनत, जिद्द व चिकाटी यासाठी तसेच आपल्या भारत देशाचे व SANGLI जिल्ह्याचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल केल्याबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.